नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे एम म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे यांच्या भाजपा प्रवेशाने पनवेल उरणमध्ये भाजपाची ताकद वाढली. आमदार महेश बालदी. शेकाप नेते श्री जे एम म्हात्रे यांचा भाजप प्रवेश रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणार. शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते व पनवेलचे माजी नगराध्यक्ष श्री जे एम म्हात्रे आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. हा भव्य पक्षप्रवेश सोहळा शनिवार दिनांक 10 मे रोजी उलवा नोड येथे पार पडला. प्रीतम म्हात्रे हे समाजाला जोडले आहेत, तर जे एम म्हात्रे पक्षभेद बाजूला ठेवून लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या सोबतीने काम करत आहेत. आजच्या या प्रवेशाने ताकद वाढली आहे. आजचा पक्षप्रवेश आणि झेंडा देशप्रेमाचा आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका 100% जिंकणार याची मला खात्री आहे. पक्षात जुना नवा असा कोणताही विचार न करता एकसंघ काम करत राहूया, असे आमदार महेश बालदी यांनी सांगितले. जे एम म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे यांच्यासोबत शेकापचे विविध पदाधिकारी, जिल्हा चिटणीस आघाड्यांचे प्रमुख, माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. भविष्यातील राजकीय घडामोडींना दिशा देणारा हा पक्षप्रवेश म्हणून रायगड जिल्ह्यात पाहिले जात आहे. 19 माजी नगरसेवक, 4 माजी जिल्हा परिषद सदस्य, 4 माजी पंचायत समिती सदस्य, 3 माजी नगराध्यक्ष, 2 माजी उपनगराध्यक्ष, 26 सरपंच, 18 उपसरपंच, 63 ग्रामपंचायत सदस्य असे आजी आणि माजी अनेक पक्षांचे विविध पदाधिकाऱ्यांनी माझ्यासोबत भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्या विभागात आंतरराष्ट्रीय दिबा पाटील साहेबांच्या नावाने विमानतळ बनत आहे. हजारो रोजगार या ठिकाणी भविष्यात येणार आहेत. आपल्या विभागातील तरुणांना मोठ्या प्रमाणात येथे नोकरीची आणि व्यवसायाची संधी आहे. रायगड जिल्ह्यात नव्याने उद्योगधंदे येत आहेत. या ठिकाणी खूप मोठी रोजगार निर्मिती होणार आहे. त्या ठिकाणी आवश्यक ते मनुष्यबळ तयार करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध प्रशिक्षण योजना आहेत, त्या राबवून काम करण्याचा माझा मानस आहे, असे मत प्रीतम जनार्दन म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते यांनी मांडले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.